तर मंडळी, आज आपण प्रत्येक घरामध्ये सहसा बनणारी भाजी म्हणजे मेथीची भाजी बनवतोय. पण प्रत्येक घरामध्ये जरी बनत असली ना तरी ही बनवायची पद्धत ही प्रत्येक घरामध्ये वेगवेगळी असते. तर आमच्या घरी ही कशी बनली जाते मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी सिंपल साधी पद्धत आहे, पण चवीला खरंच खूप छान लागते. ही भाजी आहे ती मस्त निवडून घेतली मी आणि सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे हिला धुवून घेणं. मिठाच्या पाण्यामध्ये मी हिला पंधरा मिनिटासाठी डुबवत ठेवलं होतं, म्हणजे काही माती असेल तर ती पाण्यामध्ये विरघळली जाते आणि व्यवस्थित धुतली जाते ती भाजी. पंधरा मिनिटानंतर सगळं म्हणजे सगळी जी भाजी आहे ती पाण्यातून अशी निथळवून काढायची. अशी दोन वेळा काढते मी पाण्यातून निथळवून आणि आता तिला मी निथळवत ठेवलं होतं आणि असं बारीक चिरून घेतलं. सोबतच आता बाकीच्या गोष्टीही चिरल्या आहेत मी, मिरची, लसूण, कांदा आणि हे ओलं खोबरं. आम्ही कोकणातून आहे त्यामुळे आम्हाला प्रत्येक रेसिपीमध्ये ओलं खोबरं लागतं. आणि सोबतच दोन तास भिजवलेली मुगाची डाळ आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी पॅन घेतलं, दोन चमचेसारखं त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की अगदी जरासं जिरं घालून जिरं फुलू द्यायचं आणि मग ठेचलेली लसूण घालायचे. लसूण जितकी जास्त घालाल ना तितकी भाजी खूप छान होते. आता याच्यामध्ये मिरची घालायची आणि छान तेलावरती परतून घ्यायचं. मिरची तेलावरती परतली ना की भाजी मस्त झणझणीत होते. आता छान फोडणी परतली की आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदाही एक मिनिटभर असा छान परतून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद ही छान परतून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये तिचा कच्चेपणा आहे तो जाणवत नाही. फोडणी चांगली दोन ते तीन मिनिट परतून झाली ना, कांदा छान लालसर झाला की मग आपण चिरून ठेवलेली जी भाजी आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. आता बघताना पॅनच्या मनाने ही भाजी खूप वाटते, पण जशी आपण तेलावरती हिला परतू ना ती अगदी निम्म्याहून कमी होते. पालेभाजींचं असंच असतं, दिसताना जरी भरपूर दिसल्या ना तर शिजल्यानंतर अगदी निम्म्यापेक्षा कमी होतात या. छान असं तेलावरती परतलं की मग आपल्याला लगेचच याच्यामध्ये जे भिजवलेली मुगाची डाळ होती ना ती घालायची. डाळ छान दोन तास भिजली होती त्यामुळे भाजीबरोबर ती मस्त शिजली जाते, तिला वेगळं शिजवून घ्यायची काही गरज नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि भाजी पूर्ण तेलावरती परतून घ्यायची, ती आळू द्यायची. व्यवस्थित भाजी आळून कमी झाली ना की मग लास्टला आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, नाहीतर मिठाचा अंदाज आहे तो चुकतो आणि भाजी खारट होते. आता छान असं मीठ घातल्यानंतर परतून घेतलं ना की भाजीला स्वतःचं पाणी सुटायला सुरुवात होते आणि त्याच्यामध्येच ती शिजली जाते. मेथीच्या भाजीला झाकण ठेवून शिजवायची काहीच गरज नाही, ती ओपन ही मस्त शिजली जाते. बघू शकता पाच ते सहा मिनिटं झाले होते. बारीक गॅसवरती हिला छान अशी परतत राहायची. मिठामुळे स्वतःचं पाणी सुटून ती मस्त अशी शिजली जाते आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली ही भाजी अगदी सहजपणे तयार होते, खूप कमी इंग्रेडियंट्समध्ये आणि चविष्ट. चपातीसोबत खरंच खूप छान लागते ही. तुम्हाला ही भाजी चपातीसोबत खायला आवडते का भाकरीसोबत, मला नक्की कमेंट करून सांगा. लास्टला आपल्याला याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे, याने सुद्धा खरंच खूप छान चव येते. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलात ना तरी चालेल. अशा पद्धतीने मेथीची भाजी नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. आवडली तर लाईक करा, शेअर करा, खा प्या मजा करा. पुन्हा भेटू, बाय.